बाप्पाच्या नैवेद्यासाठी झटपट तळणीचे मोदक कसे करायचे ते बघणार आहोत. कोणालाही जमतील, सात ते आठ दिवस आरामात टिकतात, खायला तर खूप खुसखुशीत लागतात. हे तळणीचे मोदक कसे करायचे चला तर सुरुवात करूया. नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Kitchenमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वात आधी आपल्याला एका ताटामध्ये एक मोठी वाटी गव्हाचं पीठ टाकायचं आहे. अर्धी वाटी मैदा घेतला आहे. थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे छान चव येते. पाऊण टीस्पून बेकिंग पावडर टाकायची, असली तर टाका, नाही टाकली तरी काही हरकत नाही. एक चमचा साजूक तूप टाकायचं, छान मिक्स करून घ्यायचं आहे. तूप आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, पिठामध्ये छान चोळून चोळून घ्यायचं. पीठ आपलं छान मिक्स झालं आहे, असा गोळा करून बघायचा, छान तयार झालं. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, थोडं थोडं करूनच पाणी टाकायचं आणि आपल्याला हे पीठ छान असं घट्टसर भिजवून घ्यायचं आहे. अगदी मी थोडं थोडं करूनच पाणी टाकलं. पिठाचा गोळा छान तयार झाला आहे. असं घट्ट भिजवायचं म्हणजे मोदक छान होतात. ह्या पद्धतीने झाकण ठेवायचं आहे. पीठ आपल्याला तोपर्यंत भिजू द्यायचं. आपण आता सारण तयार करूया. एक वाटी किसलेलं खोबरं टाकलं आहे. एक वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. त्यामध्ये दोन चमचे मी इथे पाणी टाकलं आहे. तुम्ही याऐवजी ओलं खोबरं घेतलं तरीही चालतं, त्यामध्ये पाणी टाकण्याची अजिबात गरज नाही. मी इथे सुकं खोबरं वापरलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. तुम्हाला जर मिश्रण कोरडं वाटत असेल तर अजून एक चमचाभर पाणी टाकायचं आणि छान मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. सारण सारण आपलं छान तयार झालं. एका प्लेटमध्ये मी इथे काढून घेतलं आहे. थंड होऊ द्यायचं. सारण आपलं छान थंड झालं आहे. पीठही दहा पंधरा मिनिटांनंतर छान भिजलं आहे. थोडं मळून घ्यायचं आहे. पिठाचे आपल्याला छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे आहे. मी इथे तीन मोदक करण्यासाठी गोळे तयार करून घेतले. पिठाच्या गोळ्याला मैदा किंवा पीठ लावून घ्यायचं पोळपाटावर. छान अशी पुरी लाटून घ्यायची आहे. पातळच लाटायची. थोडंसं पीठ लावून लाटायचं म्हणजे चिटकत नाही.
मी ह्या पद्धतीने अशी पुरी लाटून घेतली आहे. मी याच्या अशा कळ्या करून घेणार आहे. नाही केल्या तरी चालतात. सारण भरल्यानंतर त्याला अशा कळ्या पाडून घेतल्या तरी चालतात. मी ह्या पद्धतीने अशा कळ्या पाडून घेतल्या. याची पोटली केली तरीही चालते. सारण त्यामध्ये आपण एक चमचाभर टाकून घेणार आहे. एक चमचाभर सारण मी त्यामध्ये टाकलं आहे. दाबून घ्यायचं आणि गोल गोल फिरवत सारण त्यामध्ये असं प्रेस करून घ्यायचं आणि कळ्या आपल्याला अशा दाबून घ्यायच्या आहे. मोदकाचं तोंड दाबल्यानंतर त्याला असा शेप द्यायचा. छान असा modak तयार होतो. छान असा modak तयार झाला आहे. दुसरी ही पुरी अशीच लाटून घेऊया. थोडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि छान अशी पुरी लाटून घ्यायची. दुसरे हे पुरीची अशीच कळ्या आपण पाडून घेणार आहे. सारण टाकूया. बाप्पाला हे मोदक खूप आवडतील, नक्की तयार करून बघा. असं सारण भरून त्याचं तोंड दाबून घ्यायचं आहे आणि असा शेप द्यायचा गोल गोल करून. मस्त असा modak तयार होतो. कळ्या बघू शकता किती सुंदर दिसत आहे. सर्व modak मी असेच तयार करून घेणार आहे. मी इथे अकरा modak तयार करून घेतले. कढाईमध्ये तेल छान गरम झालं आहे. त्यामध्ये जेवढे बसल तेवढे मी इथे modak सोडणार आहे तेलामध्ये. मध्यम आचेवर modak छान तळून घ्यायचे आहे. अजिबात हे modak तेलामध्ये फुटत नाही, मस्त खुसखुशीत तयार होतात. सात ते आठ दिवस आरामशीर आरामशीर टिकतात. खायला तर खूप छान लागतात. असे तळणीचे मोदक नक्की तयार करून बघा. तुम्हाला जर हे शेप येत नसेल तरी पोटलीचा modak केला तरी चालतो. अशा पद्धतीने गणेश चतुर्थीला तळणीचे मोदक नक्की तयार करून बघा. कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. कुठून बघताय तेही सांगा. I hope आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.